नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आज परत भेटलेलो आहोत त्याच योजनेवरती तुमच्याच प्रश्नांची उत्तरं घेऊन. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेच्या अंतर्गत जसं मी काल व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे की सर्व महिलांना पैसे येत आहेत, आलेले सुद्धा आहेत. ज्या महिलांना पहिला हप्ता आला नव्हता त्या महिलांना दुसरा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे 3000 रुपये. तो कालचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता जाऊन. आणि कोणाकोणाला पैसे आले ते आपल्या या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करा, कोणाला नाही आले त्यांनी कमेंट करा. तर आपण लगेच आता तुमचे जे प्रश्न मला आलेले आहेत आपण ते घेणारच आहोत. तर काही महिलांचे आपल्याला प्रश्न असे आलेले आहेत की आमचा फॉर्म जो आहे तो पेंडिंग दाखवतोय किंवा आम्हाला आमचा फॉर्म अप्रूव्हल होऊन एक महिना झाला तरी आम्हाला पैसे आलेले नाहीत. तर बघा, मी याच्यामध्ये तुम्हाला एकच मागच्या वेळेस पण सांगितलं व्हिडिओमध्ये, आता परत सांगते, तुमच्या फॉर्मचं स्टेटस चेक करा काय आहे ते. तुमचा फॉर्म पेंडिंग काय दाखवतोय म्हणजे तो अजून येऊन इन रिव्ह्यूला गेला नसेल किंवा अजून चेक झाला नसेल, त्यामुळं का दुसरा काही प्रॉब्लेम आहे. मला काही महिलांनी काल त्यांच्या फॉर्मचं स्टेटस पण पाठवलं होतं. त्यांच्या बँकेचं जे आहे ना तिथं आधार लिंक नाहीये त्यांच्या बँकेमध्ये, म्हणूनही तुमचा फॉर्म पेंडिंग दाखवत आहे. मला काल 2-3 महिलांनी स्क्रीनशॉट काढून पाठवले होते की ताई फॉर्मला आमच्या जिथं आम्ही ऑनलाईन फॉर्म भरलाय ना नारी शक्ती ॲप किंवा वेबसाईटला, तिथं आम्हाला पेंडिंग दाखवत आहे. तर मी त्यांना सांगितलं होतं की पेंडिंग का दाखवतंय ते चेक करा म्हणून. तर जेव्हा त्यांनी चेक केलं किंवा त्यांना जो मेसेज आला तिथं त्यांना असं दाखवतंय की त्यांचं आधार लिंक नाहीये बँकेला, त्यांचं आधार सीडिंग होत नाहीये, त्याच्यामुळे त्यांचा फॉर्म पेंडिंग दाखवतोय. एक हे कारण झालं. त्याच्यामध्ये दुसरं कारण असं आहे की एका ताईला असा मेसेज आलेला आहे की त्यांचा मोबाईल नंबर लिंक नाही. कारण ही बातमी पहिलीच आपल्याला आत्ता समजली आहे, मला पण नव्हतं माहिती आतापर्यंत की मोबाईल नंबर त्या लिंक पाहिजे. पण त्या ताईला मोबाईल नंबरचा मेसेज आला की तुमचा मोबाईल नंबर बँकेला लिंक नाहीये म्हणून. त्याच्याद्वारे बहुतेक त्यांना दाखवत असेल आधार सीडिंग वगैरे. तर मला काय म्हणायचंय बघा, मी आधीही सांगितलंय, तुम्ही आत्ता तुमचा फॉर्म पेंडिंग आहे तर तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे ते पहा, तुम्हाला काय दाखवतंय, तुमचा फॉर्म कशामुळे पेंडिंग दाखवतोय ते सगळं चेक करा. ते चेक केल्यानंतर बँकेचं काही प्रॉब्लेम आहे, जसं आधार लिंक नाही, आधार सीडिंग नाही, केवायसी नाही, त्याच्यानंतर तुमचा मध्ये सर्व महिलांनी लवकरात लवकर बँकेत जायचं आहे, आपलं आधार लिंक करून घ्यायचं आहे, आधार सीडिंगचा फॉर्म भरायचा आहे, केवायसी करून घ्यायचा आहे, मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. तुमचा जो मोबाईल नंबर बँकेत लिंक असेल तो तिथनंच तुम्हाला मेसेज येतात की तुमच्या अकाउंटला पैसे आले, क्रेडिट झाले किंवा डेबिट झाले, बरोबर ना. तर हे सर्वात महत्त्वाचे अपडेट आहे. खूप महिलांचे प्रश्न आहेत की ताई आम्हाला अजूनही मेसेज आलेला नाहीये, आमचा फॉर्म अप्रूव्हल असून सुद्धा आम्हाला पैसे आलेले नाहीत. तर ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत त्यांना अजूनही पैसे आले नाहीत, तर तुम्ही सुद्धा तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे ते पाहायचं आहे. फॉर्मचं स्टेटस पहा, त्याच्यानंतर तुम्ही फॉर्मचं स्टेटस तुम्हाला जर बँकेचं काही प्रॉब्लेम दाखवत असेल पटापट बँकेत जायचं आहे आणि मी जे सांगितले ते करून घ्यायचं आहे लवकरात लवकर. कारण ज्या महिलांना मागच्या वेळेस पहिल्या हप्त्यात 3000 रुपये आले नाहीत त्या महिलांना अकाउंटला कालपासून 28 ऑगस्ट पासून पैसे यायला सुरुवात झाली. आपल्या चॅनलवरती कमेंट सुद्धा आहेत. तर ज्या महिलांचे फॉर्म अप्रुव्हल होऊन अजूनही पैसे आले नाहीत त्यांनी पटापट जायचं आहे आणि आपलं आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 4 गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. बघा, मी तुम्हाला पहिले सांगितले, अजूनही सांगते. मोबाईल नंबर लिंक करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला बँकेकडनं मेसेज येतो, बरोबर. त्याच्यानंतर दुसरं जे काम आहे तुमचं आधार सीडिंग करायचं आहे, तुम्हाला आधार सीडिंगचा फॉर्म भरायचा आहे, बरोबर. त्यानंतर केवायसी करून घ्यायचं आहे आणि आधार लिंक करून घ्यायचं आहे. आता मी हे तुम्हाला समजत नसेल तर बँकेत जावा किंवा तुमचं जर पोस्ट ऑफिसमध्ये खाता असेल तर पोस्ट ऑफिसमध्ये जावा, पण पटापट जावा, वेळ घालवू नका. पहिल्या दिवसापासून आपण हे सांगतोय. तुम्ही अजूनही बऱ्याच महिलांचे अजून सुद्धा अजिबात त्यांचे आधार लिंक बँकेला नाहीयेत आणि मला कितीतरी महिलांचे ग्रुपवर मेसेज आहेत आणि मला फोन सुद्धा येतात की आम्ही अजून पण आधार लिंक केलं नाही. आपल्या चॅनलवरती किती जवळजवळ 25-30 व्हिडिओ अपलोड झाले आतापर्यंत ही योजना सुरू झाल्यापासून. तुम्ही अजूनही तुमचं आधार लिंक केलं नाही. बरं, मागच्या वेळेस पैसे आले नाहीत म्हणून तरी बघायचं तरी ना की का नाही होतंय आपलं पैशाचं काम किंवा का नाही आपल्या अकाउंटला पैसे येत आहेत. आणि मी वारंवार व्हिडिओ बनवते. आपल्या ग्रुपमधल्या महिला पण काही अशा आहेत ना की ते व्हिडिओ पाहत नाहीत, मला डायरेक्ट फोन करतात किंवा माझे मेसेज डायरेक्ट मला मेसेजवर विचारतात. पण मी मेसेजवर किती उत्तर देऊ शकणार आहे, फोनवर किती उत्तर देऊ शकणार आहे. जसं मी व्हिडिओमध्ये प्रॉपर तुम्हाला उत्तर देऊ शकते, तुमच्यासाठी व्हिडिओ आहे, 10 मिनिटं काढायचा आणि व्हिडिओ पाहायचे. 4500 रुपये पाहिजेत ना, 3000 पाहिजेत ना, आणि पुढेही योजनेचा लाभ घ्यायचा आहे ना, तर 10-15 मिनिटाचा व्हिडिओ पाहायला काय त्रास आहे तुम्हाला, मला सांगा ना. तुमच्या प्रश्नांवरती उत्तर काढायला मला किती वेळ लागतो आणि जेन्युइन उत्तर असतात माझे, खोटे नाटे अजिबात नाही, कारण जे प्रॅक्टिकल आहे आपण तेच करतोय. बघा, सरकारनी ज्या महिलांच्या अकाउंटला पैसे आले नाही आपण तिथं त्यांना व्हिडिओ शेअर केला, सगळ्यांना टॅग करून, सरकारला टॅग करून, तर तुमच्या अकाउंटला दुसरा हप्ता यायला सुरुवात झाली. तुम्हाला जे प्रॉब्लेम होते हेल्पलाईन नंबर दिला, आपल्याकडे बँकेचे सुद्धा नंबर आलेत. मी बोलली ना, सर्व बँकांचे सुद्धा नंबर आपल्याकडे आहेत, ज्या ज्या जेवढ्या आपल्या बँका आहेत जिथे हे तुमचे पैसे येणार आहेत बँकेत, तर त्याचाही व्हिडिओ मी सांगितले उद्या किंवा परवा म्हणजे 30ला किंवा 31ला मी अपलोड करणार आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ती माहिती मिळेल. मग तुम्ही फक्त काय करायचंय तर त्या नंबरवरती जाऊन तुमच्या ज्या बँकेचा नंबर असेल, म्हणजे तुमचा अकाउंट ज्या बँकेत आहे त्या बँकेचा नंबर देणार आहे, तर त्या बँकेत फक्त तुम्ही मिस कॉल द्यायचा आहे, बाकी काही करायचं नाही. तुम्हाला लगेच त्याच नंबरवर मेसेज येणार आहे तुमच्या अकाउंटला पैसे आले का नाही ते चेक करण्याचा. त्याच्यामुळं अजिबात काळजी करू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून ही माहिती तुम्हाला मिळेल नंबरची. त्यानंतर ज्यांनाही प्रॉब्लेम आहेत त्यांच्या फॉर्म भरल्यानंतरचे किंवा फॉर्म अप्रुव्हल झाला, रिजेक्ट झाला, पेंडिंग आहे, इन रिव्ह्यू आहे, त्याच्यावरती हेल्पलाईन नंबरचा दिलेला आहे. आपण 2 व्हिडिओ आपण हेल्पलाईन नंबर देऊन अपलोड केलेले आहेत, तर नक्कीच तुम्ही तिथं पहा. परत परत इथं तोच तो नंबर देऊ शकत नाही, त्यामुळे ते 2 व्हिडिओ दिलेले आहेत, तर तिथं हेल्पलाईन नंबर आपण वरती थंबनेलमध्येच लिहिलेलं आहे, त्यामुळे तो व्हिडिओ पहा. तुमची तक्रार काहीही असो त्या नंबरवर नोंदवा, तुमच्या तक्रारीची दखल घेतली जाईल. रोज 5000 तक्रारी घेतले जाणार आहेत मंत्रालयात, तोच नंबर मी दिलाय, तर तिथे तक्रार तुम्ही करू शकता.
ही झाली माहिती. त्याच्यानंतर दुसरं जे आहे की एक बऱ्याच महिलांना 1500 रुपये आलेले आहेत असं महिलांच्या मला कमेंट आहे. एक दोन ताई आहेत त्यांच्या अकाउंटला 1500 आले. आता ह्याच्यामध्ये असं होऊ शकतं बघा की तुम्ही जर कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल, बरोबर ना, त्याच्यामुळे बहुतेक तुमच्या अकाउंटला पैसे 1500 आले नसतील, किंवा तुमच्या अकाउंटमधनं डेबिट झाले का 1500 रुपये. बघा काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही तुमचं बँक खातं चेक करायचं आहे. ज्या अकाउंटला पैसे आले तिथं जायचं, तिथं जाऊन तुम्ही तिथं बँकेत चौकशी करायची की 3000 मला आलेले नाहीयेत, मला फक्त 1500 आले. तर तुम्ही पटकन चेक करा, स्टेटमेंट काढा. स्टेटमेंट तुम्ही बँकेचं काढलं ना की तुम्हाला लगेच समजणार आहे तुमच्या अकाउंटला पैसे किती आले. काळजी करायचं गरज नाही. जर तुम्हाला 1500 आले असतील तर स्टेटमेंटमध्ये तुम्हाला 1500 दिसतील. जर तुम्हाला 3000 आले असतील तर तुमच्या बँकेच्या स्टेटमेंटमध्ये तुम्हाला 3000 दिसणार आहेत. त्यामुळं सर्व महिलांना विनंती आहे, ज्यांच्याबरोबर असा प्रॉब्लेम झाला त्यांनी एकदा स्टेटमेंट काढा, म्हणजे एक्झॅक्ट काय प्रॉब्लेम झाला ना ते कळेल. आता मी पण सांगू शकत नाही ना, कारण सगळ्यांना 3000 येत आहेत ताई, तुम्हाला कसं काय 1500 आले मला नाही माहिती. तुम्ही बँक चेक करा, जावा तुम्ही बँकेत जावा आणि स्टेटमेंट काढा, लगेच तुम्हाला माहिती पडेल की तुम्हाला किती पैसे आले. त्यामुळे काही काळजी करू नका. तर हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता आपला आजचा सुद्धा. नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून ही माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल आणि ज्या गरजू महिला आहेत, खरंच ज्यांना गरज आहे त्या महिलांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल. आणि 31 तारीख, हा मला हा एक प्रश्न आला होता, मी विसरले, हा 31 तारीख आपल्याकडं शेवटची आहे सध्या तरी फॉर्म भरण्याला. अजून सरकारने तारीख डिक्लेअर केली नाही पुढची, तर सध्या तरी 31 तारखेपर्यंत जेवढे जेवढे फॉर्म अप्रुव्हल होणार आहेत त्यांच्या सर्वांच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. त्यामुळं पटापट ज्यांनी फॉर्म भरला नाही त्यांनी जाऊन फॉर्म भरायचा आहे. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जायचं आणि तुम्ही तुमचा फॉर्म भरायचा. 31 ऑगस्टच्या अगोदर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. नंतरचं अजून तर काही सांगता येत नाही, पण तारीख जर नंतर डिक्लेअर झाली तर आपण नक्कीच त्याच्यावर पण व्हिडिओ अपलोड करू, काळजी करू नका. आता सध्या तर जे आहे ते तरी करून घ्या, म्हणजे 1.5 महिना 3 महिन्याचे 4500 तुम्हाला मिळून जातील. त्यामुळं सर्व महिलांना परत एकदा हात जोडून विनंती आहे, मला मदतीची गरज आहे तुमच्या. आपला व्हिडिओ तळागाळापर्यंत पोहोचा, जेणेकरून ही माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल आणि ज्या महिला भगिनींना खरंच या योजनेची आणि या पैशाची गरज आहे तिच्यापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. हा उद्देश, ह्याच उद्देशाने आपलं आतापर्यंत महिलांसाठीचं कार्य चालू आहे आणि आपण इथून पुढेही असंच कार्य करत राहणार आहोत. तर परत भेटू असाच व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.